नमस्कार महाराष्ट्र. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्रासाठी काळा दिवस म्हणून गणला जाणार आहे, कारण याच दिवशी आपल्या सर्वांचे लाडके दादा आपल्याला सोडून गेलेले आहेत. अजितदादांच्या मृत्यूचं खरं कारण काय? अजितदादांच्या मृत्यूचं सत्य उघड रिपोर्ट आलेला आहे आणि माहिती आता समोर आलेली आहे. त्याचबरोबर पहा, विमानामध्ये जो ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे त्या ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय रेकॉर्ड झालेलं आहे, शेवटचे शब्द कोणाचे आहेत, अजितदादांचे शेवटचे शब्द काय आहेत, त्याचबरोबर आणखीन या अपघातामागचं नेमकं खरं कारण काय आहे या संदर्भातला ऑफिशियल रिपोर्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आणि आपले लाडके दादा आपल्याला नेमकं का सोडून गेलेले आहेत याची तुम्हाला खरोखर माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहा, लाडके दादा सोडून जाण्याचं नेमकं कारण काय आहे या संदर्भातली आपण माहिती पाहूया. पहा, स्क्रीनवर तुम्हाला काही क्लिप दिसत आहेत, काही फोटो दिसत आहेत आणि या फोटोमध्ये ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस अजितदादांची बॉडी लोकांनी कशा पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. माळरानावर हा अपघात झाला असल्यामुळे त्या ठिकाणी अपघातातून दादांना हॉस्पिटलला नेण्यासाठी दादा म्हण त्या त्यावेळेस म्हणजे प्रत्यक्षामध्ये दादा मृत पावलेले होते, परंतु त्यांचं पार्थिव जे आहे ते हॉस्पिटलला नेणं गरजेचं होतं आणि अक्षरशः एका ब्लँकेटमध्ये त्यांना गुंडाळून नेताना काही लोक, काही ग्रामस्थ तुम्हाला दिसत आहेत आणि यावरूनच या अपघाताची भीषणता आपल्या लक्षात येईल. पहा, अजितदादांच्या मृत्यूचं कारण काय आहे या संदर्भातली माहिती आलेली आहे, परंतु वेगवेगळ्या अफवा रोज उठत आहेत. दादा गेलेले आहेत आणि त्यांच्या मागे अफवा पसरत आहेत, हे नक्कीच चुकीचं आहे. दादांच्या मागे अफवा पसरवणं बंद केलं पाहिजे, कारण जे आपले लाडके दादा होते त्यांना देखील या गोष्टीचा नक्कीच त्रास होत असेल, कारण आपले दादा जे होते ते शेवटपर्यंत सामान्य माणसाच्या हितासाठी, सामान्य माणसाच्या कामासाठी झगडलेले आहेत, लढत होते. याची साक्ष माळरानावर पडलेले हे कागद आपल्याला दिसत आहेत. अक्षरशः दादा राहिले नाहीत, परंतु त्यांच्या कामाची साक्ष देणारी ही सर्व कागदं त्या स्फोटातून बाहेर पडून माळरानावर दिसत आहेत पडलेली. दादा आता अनंतात विलीन झालेले आहेत. अजितदादांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय, ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय रेकॉर्ड झालं या संदर्भातली आता माहिती आलेली आहे. त्यामध्ये पहा, तर नागरी हवाई उड्डाण मंत्रालयाच्या माध्यमातून अजितदादांच्या विमान अपघाताचं कारण समोर आलेलं आहे आणि या कारणमध्ये, या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जो विमान अपघात झालेला आहे या विमान अपघातामध्ये वैमानिकाला रनवे दिसला नाही, त्यामुळे हा प्लॅन सॉरी हा प्लेन जो आहे तो क्रॅश झालेला आहे, म्हणजेच हा विमान अपघात झालेला आहे. वैमानिकाला रनवे दिसला नाही, त्यामुळे हा संपूर्ण अपघात झाला आहे. तर दादांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय, अपघात का झाला याची माहिती मिळालेली आहे, परंतु जो ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे त्यामध्ये नेमका काय रेकॉर्ड सापडलेला आहे या संदर्भात माहिती पहा. शेवटच्या सेकंदामध्ये जो पायलट होता त्याच्याकडून शेट शेट अशा प्रकारचे फक्त हे शब्द त्या ठिकाणी रेकॉर्ड झालेले पाहण्यास मिळत आहे. म्हणजे काहीही कळण्याच्या अगोदर, काहीही समजण्याच्या अगोदर हा अपघात झालेला आहे आणि अतिशय भीषण अशा स्वरूपाचा हा अपघात आहे. त्यामुळे कुणालाच या अपघाताच्या दरम्यान बोलायला, शेवटचे वाक्य बोलायला देखील संधी मिळालेली नाही. अजितदादांना तर नाहीच नाही, परंतु पहा जो ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे त्या ब्लॉक ब्लॅक बॉक्समध्ये पायलटचे जे शब्द रेकॉर्ड झालेले आहेत, जी माहिती आलेली आहे त्यानुसार शेट शेट हे दोन शब्द तिथं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. अजितदादा यांना संपूर्ण महाराष्ट्रातून भावपूर्ण श्रद्धांजली दिली जात आहे. पहा, अजितदादांसारखा नेता पुन्हा होणं खरंच शक्य नाही. खूप म्हणजे खूप मोठे माणूस होते ते आणि खूप कामाचे व्यक्तिमत्व होतं, खूप मोठं नेतृ नेतृत्व होतं. महाराष्ट्राला असलं नेतृत्व पुन्हा मिळणार नाही हेही तितकंच खरं आहे. आता अफवांवर किती विश्वास ठेवायचा हेही आपल्या हातात आहे. त्यामुळे कृपा करून कोणत्याही गोष्टींवर विश्वास अफवांवर ठेवू नका.